Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये खास आणि आकर्षक दिसण्यासाठी साडीसोबत साडीवरील ब्लाऊज देखील तितकाच महत्त्वाचा असतो. नेहमीच्या डिझाईनमध्ये ब्लाऊज शिवून घेऊन कंटाळा असाल आणि नवीन पॅटर्न तुम्हाला ब्लाऊजमध्ये ट्राय करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीसाठी ब्लाऊजचे वेगवेगळे पर्याय पाहणार आहोत. जर तुम्हाला साडीसोबत मिळालेला रनिंग ब्लाऊज पीस शिवून घ्यायचा असेल तर साडीच्या जरीकाठाचा वापर करून तुम्ही असे ट्रेंडी पॅटर्न शिवून घेऊ शकता किंवा ब्लाऊजचा मागचा गळा सिंपल ठेवून त्याला बटन्सने डेकोरेट करू शकता किंवा काटाचा पॅच करून पोटली बटन डिझाईन बनवून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे डेकोरेटिव्ह लेस लावून देखील अतिशय सुंदर लुक तुम्ही ब्लाऊजला देऊ शकता. पूर्वी बंद गळ्याचे ब्लाऊज शिवून घेतले जायचे, पण आता हा फॅशन ट्रेंड परत आला आहे. तुम्ही देखील क्लोज नेकचे ब्लाऊज शिवून घेऊन त्याला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये डिझायनिंग करून घेऊ शकता. काठपदर साडीमध्ये ट्रेंडी आणि स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही साडीवर ब्लाऊज फक्त फॅन्सी डिझाईनमध्येच नाही तर वेगवेगळ्या फॅब्रिकचा वापर करून देखील बनवून घेऊ शकता. तसेच एक ब्लाऊज अनेक साड्यांवर मिक्समॅच करून घालण्यासाठी साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून न घेता तुम्ही अशा प्रकारे शायनी सिल्कचे फॅब्रिक विकत घेऊन ब्लाऊजला एखाद्या आकर्षक ट्रेंडी पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता आणि नाजूक लेस वर्क करून ब्लाऊजला अगदी सुंदर लुक देऊ शकता किंवा आरीवर्क करून घेऊ शकता. हे असे ब्लाऊज तुम्ही प्लेन जरी शिवून घेतले तरी कापडाला शायनी टेक्स्चर असल्यामुळे ते तुम्हाला रिच आणि VIP look देतात. अशा प्रकारचे हेवी वर्क असणारे वेल्वेटचे ब्लाऊज किंवा फक्त स्लीव्जवर वर्क असलेले वेल्वेटचे ब्लाऊज देखील खूप सुंदर वाटतात. काठपदर साडीवरील ट्रेंडी लुकसाठी हा पर्याय बेस्ट ऑप्शन आहे. नेहमीपेक्षा वेगळा आणि ट्रॅडिशनल लुकसाठी तुम्ही असे प्रिंटेड ब्लाऊज ट्राय करू शकता. वेगवेगळ्या प्रिंटमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. नेहमीपेक्षा वेगळे आणि खास दिसण्यासाठी काठपदर साडीवर, प्लेन साडीवर, सिल्क साडीवर, कॉटन साडीवर, पैठणी साडीवर असे ब्लाऊज ट्राय करू शकता. एखादा ब्लाऊज शिवून घ्यायचा म्हटला तर 500-600 रुपये लागतातच, पण त्याच किमतीत किंवा त्यापेक्षा कमी किमतीत असे सुंदर रेडीमेड ब्लाउजेस मिळत असतील तर कोणाला बरं आवडणार नाही, प्रत्येकीला नक्कीच आवडतील. आणि रेडीमेड ब्लाऊज विकत घेण्याचा फायदा म्हणजे असे ब्लाऊज फक्त आपण एकाच साडीसोबत नाही तर अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरू शकतो आणि प्रत्येक साडीसोबत न्यू लुक क्रिएट करू शकतो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.